आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग, शिक्षक, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी वेदांत भरत धूम, इयत्ता 9वीचा विद्यार्थी. आज मी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. असा एकमेव राजा आहे ज्याने अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन आपलं स्वराज्य निर्माण केले, ते टिकवले. गनिमी कावा करत शत्रूला पाणी पाजले आणि समाजातील प्रत्येक स्त्रीला सन्मान मिळवून दिला. एकेकाळी हिंदुस्थानात परकीयांचे राज्य होते, गुलामगिरी होते, स्त्रियांवर अत्याचार होत होते, तरी अनेक स्त्रियांचे कुंकू पुसले जात होते, शेतकऱ्यांना कोणी वाली नव्हता, जनता सर्व अन्यायाला पिळवून निघत होती. अशा काळात एक दिवस उगवला ज्या दिवशी हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी गडावर झाला. तो दिवस जगभर शिवजयंती म्हणून साजरा केला जातो. जो रयतेचा राजा, जो रयतेचा राजा जगभर झाला, जनता राजा म्हणून उदयास आला. जो रयतेचा राजा जगभर झाला, जनता राजा म्हणून उदयास आला. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. आईचे नाव जिजाबाई भोसले असे होते. शिवनेरी गडावर आई शिवाजीदेवीच्या नावावर त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. गडावर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजली. सहस्त्र आसमानात आनंदाची उधळण झाली, कारण जिजाऊंच्या पोटी रयतेचा राजा जन्मला. आजच्या जगात असे म्हटले जाते की शिवाजी जन्म व्हावा पण तो शेजाऱ्याच्या घरात असावी हा सांगितलं त्या काळी. जिजाऊंनी त्यांना लहानपणापासून उत्तम संस्कार करून त्यांना एक आदर्श व्यक्तिमत्व घडवले. वयाच्या अवघ्या 14 वर्षी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न पाहिले आणि तशी दौडधूप देखील सुरू केली. शिवाजी महाराज लहानपणापासून खोडकर व धाडसी होते. जिजाऊ त्यांना लहानपणी शूरवीरांच्या गोष्टी सांगत. जिजाऊ त्यांना सांगत की शिवबा, आपला जन्म हा सरदार म्हणून चाकरी करण्यासाठी झाला नसून गोरगरिबांना, रंजल्या गांजल्यांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे. जिजाऊंचे हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराजांनी वयाच्या अवघ्या 15 वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली आणि तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण उभारले. स्वराज्याचे तोरण उभारले. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने शरीरात शक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची शक्ती मिळते, आम्हाला 100 वाघांची शक्ती मिळते. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात महाराजांना अनेक अडथळ्यांना सामोरं जावे लागले, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. शत्रू कितीही बलाढ्य असला तरी आपल्या हेतू आणि उत्साहाने त्याचा पराभव होऊ शकतो असे त्यांना वाटायचे. शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्मितीच्या कार्यात साथ लाभली ती त्यांच्या मावळ्यांची. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, सूर्याजी, मुरारबाजी, जीवाला देणारे अनेक मावळे त्यांना लागले. जीवाला जीव देणारे अनेक मावळे लागले. शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक गड किल्ले जिंकले, अनेक गड किल्ले जिंकले आणि त्यातील तोरणागड हा महाराजांनी वयाच्या 16 वर्षी, पन्हाळा, प्रतापगड असे अनेक गड किल्ले आहेत. सिंहगड जेव्हा जिंकला त्या काळी मात्र तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले. त्याचवेळी महाराजांनी शब्द उच्चारला की गड आला पण सिंह गेला. महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीत एकूण 160 किल्ले जिंकले. शिवाजी महाराज हे फक्त राजेच नव्हते, तर एक युग पुरुष होते. प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा त्यांनी चोख बंदोबस्त केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्याला महत्त्व दिले. शक्तीपेक्षा युक्तीने कार्य केले, शक्तीपेक्षा युक्तीने कार्य केले. त्यांनी संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले, प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले, प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. शिवाजी महाराज सर्वधर्म समभाव, स्त्रियाप्रती आदर या न्यायाने वागणारे होते. शत्रूसाठी कर्दनकाळ होते, शत्रूसाठी कर्दनकाळ होते. आधी आपल्या ठळक घटना सर्वांना आठवत असतीलच. या घटनेचे पोवाडे आजही आपल्या अंगावर शहारे आणतात. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाने आपल्याला भेटीदरम्यान केलेला दगा आणि त्यालाच प्रत्युत्तर म्हणून महाराजांनी घातलेल्या चिलखतातून काढलेले वाघनखं आणि त्यांनी बाहेर काढलेला अफजल खानाचा कोथळा किंवा शाहिस्ते खानाने आपल्या 1.25 लाख फौजीला घेऊन स्वराज्यावर चाल करत शाहिस्ते खानाची बोटे छाटली. डोक्यावर जिरेटोप आणि हातात तलवार, डोक्यावर जिरेटोप आणि हातात तलवार, घातला स्वराज्याचा पाया, छातीवर सोसून वार, छातीवर सोसून वार, आला सिंहाचा छावा, खेळून जन्मी कावा, आला सिंहाचा छावा, खेळून जन्मी कावा, माजून रणधुमी रणांगणात, घेतला विजय त्याने आपल्या अंगणात, घेतला विजय त्याने आपल्या अंगणात, जिंकून घेतला आकाश, जिंकून घेतला दुर्ग, जिंकून घेतला आकाश, जिंकून घेतला दुर्ग, विशाल सागराला एक पायवाट घातली त्यांनी बांधून सिंधुदुर्ग, त्यांनी बांधून सिंधुदुर्ग. या सगळ्या घटना आपल्याला महाराजांच्या झलक आणि जागृतीची गवाही देतात. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर व शत्रूचे मन हेच असावे मावळ्यांचे व्रत, हेच असावे मावळ्यांचे व्रत. नजर त्याची गरुडावाणी पडली सिद्दीच्या जंजिरावरी, नजर त्याची गरुडावाणी पडली सिद्दीच्या जंजिरावरी, केली त्याने 9 वेळा स्वारी तरी अपयश पडलं त्याच्या पदरी. म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला मर्द मराठा. म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला मर्द मराठा. भिडला थेट मुघलांना, आव्हान दिले पोर्तुगीजांना, अंगावर घेतलं ब्रिटिशांचा, शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना, पुरून उरला सगळ्यांना. बसून त्यांनी दख्खनच्या भूमीत हलवले दिल्लीचे तख्त, बसून त्यांनी दख्खनच्या भूमीत हलवले दिल्लीचे तख्त, उडवले अनादान औरंगजेबाची, नाव त्याचे छत्रपती शिवाजी, नाव त्याचे छत्रपती शिवाजी. महाराजांचे विचार आजच्या जगात आपल्याला प्रेरणा देतात. जसे की सर्वप्रथम राष्ट्र, मग गुरु, मग आई वडील, मग देव. म्हणून आधी स्वतःकडे न बघता राष्ट्राकडे बघावे. आजच्या जगात ज्याची गरज आहे ती महाराजांच्या विचारांनी चालण्याची, ना की महाराजांसारखं दिसण्याची, महाराजांच्या गाडीवर फोटो लावण्याची किंवा महाराजांनी जेव्हा महाराजांनी स्त्रियांसोबत गैरवर्तन करणाऱ्यांना कधीही माफ केलं नाही. परस्त्री मातेसमान त्यांची शिकवण. हिरकणीची गोष्ट आपल्याला माहीत असेलच. हिरकणीची गोष्ट आपल्याला माहीत असेलच की जय भवानी जय शिवाजी म्हणताना आपली छाती गर्वाने फुलून जाते, गर्वाने फुलून जाते. अंगावरील गोष्ट संचार करते, अंगावरील गोष्ट संचार करते. शिवाजी महाराजांनी अखंड आयुष्य रयतेच्या सेवेत घातले. तर आले किती आणि गेले किती, आजवर आले किती आणि गेले किती. इतिहासाच्या पानावर आणि रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर, प्रजेवर राज्य करणारा एकमेव राजा म्हणजे शिवछत्रपती. असा राजा होणे शक्य नाही, असा राजा होणे शक्य नाही. महाराजांचे हे विचार जर आजच्या जगातल्या प्रत्येक तरुणाने जर आचरणात आणले तर त्याचे आयुष्य सोन्यासारखे लखलखल्याशिवाय.